नमस्कार. पुण्याचा माझा कवी मित्र अण्णा संत याची एक रसरशीत कविता आहे. कवितेचं नाव आहे वजन काटा दोन महिन्यासाठी ठेवला आहे झाकून. कवी अण्णा संत. उन्हाळ्याच्या सुरुवातीला खायची ओल्या काजूची उसळ, चव बदलायला कधीतरी लागते मग मिसळ. उन्हाळ्याच्या सुरुवातीला खायची ओल्या काजूची उसळ, चव बदलायला कधीतरी लागते मग मिसळ. रसरशीत बिटक्या चोखताना तोंड जातंय माखून, वजन काटा दोन महिन्यासाठी ठेवलाय झाकून. कैरीची डाळ अन झकास पन्ह थंडगार, रात्री पण आईस्क्रीमचा मारा चाललाय फार. कैरीची डाळ आणि झकास पन्ह थंडगार, रात्री पण आईस्क्रीमचा मारा चाललाय फार. व्यायाम करायचा निश्चय केलाय सोमवारपासून, वजन काटा दोन महिन्यासाठी ठेवलाय झाकून. करवंद जांभळे कलिंगड खावी ताव मारून, फणसाचे गरे आणि सांदण जरा थोडी जपून. करवंद जांभळे कलिंगड खावी ताव मारून, फणसाचे गरे आणि सांदण जरा थोडी जपून. रिचवावा पायरीचा रस आणि हापूस थोडा कापून, वजन काटा दोन महिन्यासाठी ठेवलाय झाकून. आमरसपुरीचं जेवण करून करतो थोडा आराम, वजन कमी करण्यासाठी कोणते करू मी व्यायाम. आमरसपुरीचं जेवण करून करतो थोडा आराम, वजन कमी करण्यासाठी कोणते करू मी व्यायाम. हाताची बोटं पायांच्या बोटाला टेकतात अजून, वजन काटा दोन महिन्यासाठी ठेवलाय झाकून. धन्यवाद.